देशबांधणीत पत्रकारांची महत्त्वाची भूमिका, डॉक्टर प्रभाकर कोरे. चिकोडी येथे पत्रकार दिन कार्यक्रम. स्वातंत्र्यपूर्व काळात व स्वातंत्र्यानंतर देखील पत्रकारांचे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात व देशाच्या बांधणीत प्रगतीत पत्रकारांनी महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं मत केएलई कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केले. चिकोडी शहरातील केएलई संस्थेच्या अभियांत्रिकी महाविद्यालयात कार्यनिरत पत्रकार व प्रेस क्लब चिकोडी यांच्या विद्यमाने आयोजित पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
अध्यक्षस्थान भूषवलेले आमदार गणेश हुक्केरी म्हणाले, पत्रकार भाऊंसाठी शासनाकडून भूखंड व निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच चिकोडीतील पत्रकारांच्या व त्यांच्या कुटुंबियांचा विमा अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनच्या वतीनं करून देण्यात येईल. तसेच पत्रकारांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं आश्वासन दिलं. यावेळी माजी विधान परिषद सदस्य महंतेश कवटगीमठ म्हणाले, पत्रकारांनी विश्वासार्हता व सकारात्मक बातम्या देणं गरजेचं आहे. पत्रकारांनी समाजातील समस्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. यावेळी प्रांताधिकारी सुभाष सपगावी, डीवायएसपी गोपाळकृष्ण गौंडर, केएलई अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रसाद रामपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. व्यासपीठावर प्रेस क्लबचे अध्यक्ष राजू संकेश्वरी, सरकारी नोकरी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब कुंभार, चंद्रशेखर आरभावी, एन जी पाटील, पत्रकार महावीर मेक्कळगी, सुभाष दलाल, वीरपक्षी कवटगी, काशीनाथ सुळकुडे, डी के उपार, महादेव पुजारी, संजय कांबळे, संतोष कामत, चंद्रशेखर चिनकेकर, रवींद्र मंगावे, संजय अवघडे, तात्यासाहेब कामत, एम बी चिंचणी, लालसाब तडगार, महंतेश मठपती, विमल कदम, राजू कोळी यांच्यासह इतर पत्रकार उपस्थित होते. यावेळी चिकोडी कार्यकारिणी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र कोळी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन गंगा अरभावी तर आभार सचिन मेक्कळकी यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, चिकोडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.